हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Trial. ट्रायलचा मराठीत अर्थ सुनावणी, खटला, न्यायालयीन चौकशी, कसोटी, अन्वीक्षा, चाचणी, परीक्षा, कटू अनुभव, हाल, पीडा, चिंतेचे कारण किंवा पीडादायक व्यक्ती होत आहे. ट्रायलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is in custody awaiting trial. दुसरा वाक्य आहे, Early trials have shown that the treatment has no serious side effects. तिसरा वाक्य आहे, Hot summers can be a trial for older people. चौथा वाक्य आहे, He was a bit of a trial to his parents when he was a teenager.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.